नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat 24 तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण गोरेगाव पूर्वेकडे आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भव्य दिव्य असं दहीहंडी उत्सव 2024चं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि रवी गुप्ता यांचं हे पहिलेच वर्ष राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर पहिलेच या ठिकाणी वर्ष आहे. अगोदरच्या पक्षामध्ये असताना सुद्धा ते या ठिकाणी दहीहंडीसारखा उत्सव इथे साजरा करायचे. काय म्हणाल, काय सांगाल, कशा प्रकारचा उत्सव?
त्योहार आपण जे सेलिब्रेट करतो, आता जे मतभेद चालली आहे, हिंदू मुस्लिम जे सगळं चाललं आहे, मी सगळं माझ्या मुस्लिम बांधवांना पण विनंती करेल की जर तुम्ही हिंदुस्थानमध्ये राहतात आणि तुम्ही हिंदुस्थानचे नागरिक आहोत तर ते विसरून जायचं की तुम्ही मुस्लिम आहे, तुम्ही मुस्लिम समाजाचे आहे. तुम्ही आमच्यासोबत हे सण साजरा करायचा, कारण हे आपला सण आहे, हिंदुस्थानचा सण आहे. आणि तुम्ही जर पुढे आले तर बघा जे नेता मंडळी आहे त्यांच्यामध्ये कसं मतभेद त्यांच्यामध्ये होणार, जे आपल्यामध्ये त्या लोकांनी टाकलेलं आहे.
काय सांगाल, आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे गोरेगाव विधानसभेमध्ये कशा प्रकारची तयारी आहे?
आता जे महायुती आमची जे चालू केली आहे आणि आमचे लाडके नेते दादा अजित पवार दादा जे आता लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, ते लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही ते पक्षाचा प्रचार करतो, असं काही नाही आहे. कारण काय, लाडकी बहीण योजना आम्ही जे आमची महिला आहे, आमची बहिणी आहे, त्यांना एकत्र आणायचं आहे. सरकार कोणाचेही असू दे, राष्ट्रवादीचा पुढाकार असणार आणि त्याच्यामध्ये आम्हाला दादावर विश्वास आहे की नक्की मुंबईचा भविष्य त्यांच्या हातात ते सुधारणार.
उत्सव आणि यावेळेला आपण इकडे उपस्थिती आपली इथे झाली, काय सांगाल, कशा प्रकारचा उत्सव?
राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष विचारेजी आहे आणि तालुक्याचे अध्यक्ष, पदाधिकारी सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी आज इकडे गोविंदाच्या या उत्सवामध्ये सदिच्छा भेट दिली आहे. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये त्यांनी हा गुन्हा गोविंदाने जे सर्वांना बरोबर घेऊन जे आहे हा उत्सव साजरा केला आहे, म्हणून त्यासाठी मी त्यांना खास खास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कॅमेरामॅन इम्रान सर, मी संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी मुंबई.